समजून घ्यावं. माझ्या विरोधात आंदोलन केलं तर काहीच हरकत नाही.
गुन्हा दाखल झालाय तुमच्या विरोधात आणि संजय गायकवाड यांच्या.
हो, गुन्हा दाखल होईलच, कायद्याप्रमाणे जे गुन्हा दाखल होईल, पण गुन्हा तर त्याच्यावरही दाखल व्हायला पाहिजे की जी यशोमती ठाकूर मला ज्या ज्या शिव्या दिल्या सीपीच्या समोर, त्याही काही खूप चांगल्या नव्हत्या.
आपण त्याला भेटायला जाऊ, हरामखोराले, हरामखोराले.
त्याही काही खूप चांगल्या नव्हत्या. आणि खरं तर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे राहुल गांधीवर, कारण राहुल गांधी परदेशात जाऊन भारताच्या विरुद्ध गरळ ओकतात. राहुल गांधी परदेशात जाऊन इथल्या 70% लोकसंख्या असलेल्या आदिवासी, अनुसूचित जातीचे दलित वर्ग आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात असलेला ओबीसी हा 70% आहे भारतात. या 70% लोकांना भीती दाखवतात की पुढच्या भविष्यामध्ये आम्ही आरक्षण काढू शकतो.
We will think of scrapping reservations when India is a fair place.
Rahul Gandhi.